ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि आपण पाहताय Superfast Maharashtra. एल्गार प्रकरणावरनं महाविकास आघाडी सरकारमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. सरकारनं हे प्रकरण NIAकडे सोपवण्याचा निर्णयही घेतला, तर राष्ट्रवादी SIT चौकशी करण्यासाठी आक्रमक झाली आहे.
एल्गार' वरून आघाडीत बिघाडी, राष्ट्रवादी SITवर ठाम. एल्गार' वरून शिवसेनेची कोंडी. एल्गार परिषद प्रकरणाच्या तपासावरून सध्या ठाकरे सरकारमध्ये तूतू मैमय सुरू असल्याचं चित्र आहे. नुकतंच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाचा तपास NIAकडे सोपवण्याची भूमिका घेतली. त्यामुळे दुखावलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आता आक्रमक पवित्रा घेतलाय. SIT मार्फत एल्गार प्रकरणाची समांतर चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहे.
NIA के ही कायदे में सेक्शन 10 में प्रोविजन है कि राज्य सरकार पैरेलल इंक्वायरी कर सकती है और निश्चित रूप से गृह विभाग वो सारी चीज़ों को पूरा करके जो SIT appoint करने का पवार साहब ने पत्र दिया था वो राज्य सरकार को अधिकार है. निश्चित रूप से राज्य सरकार वो SIT के माध्यम से इंक्वायरी करेगी.
महाविकास आघाडीतील केवळ राष्ट्रवादीच नाही तर काँग्रेसच्या नेत्यांनीही एल्गार प्रकरणी राज्य सरकारनं तपास करावा अशी भूमिका घेतली आहे.
माझं मत तर पक्कं आहे आणि मी सांगितलेलं आहे की तो अधिकार राज्य शासनाचा, राज्य शासनाच्या पोलीस दलाचा आहे, तो सोडला नाही पाहिजे, या मताचा पक्का मी आहे. या व्यतिरिक्त तो कोणाला द्यावा हा अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे, तो बजावला असला तर आम्ही समन्वय समितीत त्यांच्याबरोबर चर्चा करू.
दोन्ही काँग्रेसनं एल्गार प्रकरणी ताठर भूमिका घेतल्यानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची चांगलीच कोंडी झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या समन्वय समितीत त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ही कोंडी कशी फोडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.